Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत गव्हापासून कुरडई. तर बघा किती पांढरी शुभ्र कापसासारखी कुरडई झालेली आहे ते. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा की आज आपण गव्हाची कुरडई कशी केली आहे ते. गहू छान आता आपल्याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि चार दिवसासाठी आपण हे गहू भिजवणार आहोत. तर भिजवताना रोज डब्यातलं पाणी बदलवायचं आणि चार दिवसापर्यंत गहू छान भिजू द्यायचे. आता आपले गहू छान भिजून झाले आहे. त्याच्यात आपण थोडं मीठ टाकलेलं आहे. जेव्हा आपण मशीनमधनं जेव्हा गहू काढतो ना, तर गहू काढताना जास्ती गव्हाचा ताण पडत नाही म्हणून थोडं मीठ घालायचं गव्हामध्ये. आणि हे बघा किती छान बारीक गहू निघत आहेत. असं आता आपण सर्व गहू या मशीनद्वारे काढून घेणार आहोत. जर तुमच्याकडे असं मशीनने असणार तर मिक्सरने पण काढू शकतात. गहू केव्हा पण लोकवण घ्यायचा, त्याच्याने कुरडई पांढरी शुभ्र येते. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला कुरडई करून दाखवणार आहे. ती लाल होत नाही आणि अशी कडक होत नाही, एकदम छान पांढरी शुभ्र आणि एकदम कुरकुरीत होते. आता इथे आपला गहू पूर्ण काढून झालेला आहे मशीनद्वारे. आता आपण हा चीक छान व्यवस्थित दोन पाण्याने छान धुवून घेणार आहोत. तर हे बघा, जो कोंडा असतो चिकातला तो कसा दाबायचा, जसं आपण लाडू बांधतो तसा दाबून दाबून काढायचा आणि दुसऱ्या पाण्यामध्ये टाकायचा. एवढा व्यवस्थित आपण हा चीक छान धुतो ना, छान पिळून घेतो, तेवढा चांगला चीक पडतो. तर हे बघा, असं दाबून दाबून काढायचं आहे आपल्याला सर्व चीक आणि दुसऱ्या पाण्यामध्ये तो कोंडा टाकायचा. आता आपल्या इथे पूर्ण कोंडा काढून झालेला आहे आणि आता आपण इथे घेतलेली आहे चाळणी. तर या चाळणीमधनं आधी सुरुवातीला काढायचं आहे आपल्याला एकदा की ते त्यातला जो जाड कोंडा असतो ना तो सर्व निघून जातो. तर हे बघा, पहिली वेळेस मी ह्या चाळणीने गाळलेला आहे आणि दुसरी वेळेस पिठीच्या चाळणीने मी तुम्हाला गाळून दाखवणार आहे. तर आता आपण ह्या स्टीलच्या चाळणीमधनं गाळल्यावर बघा वरच्या वर किती जाड कोंडा राहिलेला आहे. आता आपण दुसऱ्यांदा धुणार आहोत कोंडा. हे बघा, पहिली वेळेस धुतला गेला, आता हा दुसरी वेळेस धुवायचा आहे. दोघी हातांनी आता कोंडा चांगला मस्त चोळून घ्यायचा आहे. त्याच्यातलं आतलं जे चीक असतं ते सर्व निघून जातं म्हणून हे बघा असं दाबून दाबून व्यवस्थित. आणि आता आपण हे बघा असं दाबून सर्व कोंडा आता हा साईडला ठेवून देणार आहोत. बघा दिसतंय का तुम्हाला त्याच्यात काही? नुसता आता कोंडा राहिलेला आहे गव्हाचा.
आता आपण आता हा कोंडा पूर्ण एका साईडला काढून याच्या बिबड्या पण केलेला आहे मी, तो व्हिडिओ पण येणार आहे. या कोंड्यापासून बिबड्या बनवलेल्या आहेत मी, त्याचा पण व्हिडिओ लवकरच येणार आहे. तर आपलं पूर्ण इथे स्टीलच्या चाळणीने गाळून झालेलं आहे. ज्या डब्याने आता आपण चीक काढत आहे त्याच डब्याला आता आपण एक कॉटनचा कपडा बांधून घेतलेला आहे. आता आपण हे पिठीची चाळणी असते ना आपल्याकडे, त्याच्याने आता आपण हे गाळून घेणार आहोत. पिठीच्या चाळणीने आपण जर हे चीक गाळलं ना, किती पण लालसर कोंडा असो, पिठीच्या चाळणीने वरच्या वरती कोंडा राहतो. तुम्हाला दाखवते मी बघा, चाळणीच्या वरती कसा कोंडा लाल येतो आणि एकदम पांढरी शुभ्र कुरडई होते. जर अशा पद्धतीने तुम्ही कुरडईचं केले तर हे बघा मी तुम्हाला दाखवते, वरती तुम्हाला चाळणीत कोंडा दिसतच असेल बघा लाल लाल, म्हणजे तीन वेळेस गाळल्यावर म्हणूनच पांढरी शुभ्र कुरडई होते. हे बघा मी दाखवत आहे तुम्हाला, तर कोंडा कसा लालसर दिसतो आहे चाळणीमध्ये. आता कपड्यामध्ये पण थोडाफार असा वरती लालसर कोंडा राहिलेला होता, तुम्हाला मी तो पण दाखवला. तर आता आपण ह्या चीक पूर्ण असा गाळून घेणार आहोत. चिकाचं पाणी दोन वेळेस तरी बदलवायचं, ते वरचं वरचं काळसर पाणी लालसर पाणी आलं की ते निघून जातं. आता आपला बघा इथे पांढरं शुभ्र चीक तयार झालेला आहे. आता आपण इथे चव अनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. माझ्याकडनं इथे थोडा व्हिडिओ कट झालेला आहे, मी तुम्हाला चीक दाखवणार होती, तो कट झाला आहे व्हिडिओ. तर आता बघा पाणी जेवढं आपलं पातेलभर चीक असेल ना तेवढंच भरभर पाणी ठेवायचं. आता चौथी वेळेस बघा मी चाळणी घेतलेली आहे तरी परत पिठीची, आणि त्याच्याने चीक पूर्ण अजून एकदा गाळून घेतलेला आहे. एखाद्या वेळेस गहू कोंडा वगैरे काहीतरी राहून जातं म्हणून. आता आपण हा चीक छानपैकी असा हटून घेणार आहोत. तर तुम्हाला दिसतच असेल किती पांढरं शुभ्र आपला गव्हाचा चीक दिसत आहे. पीठ छान शिजू द्यायचं. पीठ छान शिजल्यावरच चांगली कुरडई येते. जेव्हा आपण हटायला घेतो ना त्यावेळेस दोन जणी तरी लागतात मदतीला. याला खूप जोरजोराने व्यवस्थित हटावं लागतं आणि चांगलं पीठ शिजू द्यावं लागतं. आता आपण हे पीठ दहा किंवा पंधरा मिनिटांसाठी बारीक गॅस करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती छान कॉटनच्या कपड्याने पीठ खाली वरती करून घ्यायचं आणि पंधरा मिनिटांसाठी बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. परत त्याच्यानंतर अजून खाली वरती पीठ करायचं आणि दोन तीन मिनिटांसाठी परत ठेवून द्यायचं. म्हणजे वीस पंचवीस मिनटं असं बारीक गॅसवर छान पिठाला शिजून घ्यायचं आणि मग कुरडया करायला घ्यायच्या.
तर चला मग तुम्हाला माझ्या कुरडया दाखवते कशा झाल्या त्या. तर बघा कशा वाटताय तुम्हाला कुरडया, मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि कुरडयांचा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा की कुरडया आपल्या कशा झाल्या आहेत त्या. कुरडया झाल्यावर तीन चार दिवस छान उन्हामध्ये वाळून घ्यायच्या, म्हणजे कुरडई छानपैकी फुलते. तर बघा आपण आपल्या कुरडया झाल्या पण आणि वाळून पण दाखवत आहे मी तुम्हाला. तर कुरडया कशा पांढऱ्या शुभ्र कापसासारख्या झाल्या आहेत. तर तुम्हाला मी आता कुरडया तर दाखवल्या, तर तुम्हाला मी कुरडया तळून पण दाखवणार आहे. तर तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये की कुरडया कशा झाल्या आहेत त्या. आता तुम्हाला मी तीन चार कुरडया छान मस्त तळून दाखवणार आहे. तेल छान तापलं आहे आपलं. आता मी तुम्हाला कुरडई बघा तळून दाखवत आहे, कशी फुलासारखी अशी मोठी होत आहे बघा. तुम्ही सुद्धा कुरडया करा आणि मला नक्की सांगा. हे बघा केवढी कुरडई होत आहे, तेलात टाकल्याबरोबर कढईच्या बाहेर येत आहे कुरडई आणि किती पांढरी शुभ्र दिसत आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही अशा कुरडया जर करून पाहिल्या ना, शंभर टक्के दरवर्षी माझ्याच पद्धतीने तुम्ही कुरडया करणार. एवढ्या छान कुरडया होतात आणि एकदम कुरकुरीत होतात. म्हणून मी सांगितलेल्याप्रमाणे तुम्ही एकदा अशा पद्धतीने कुरडया नक्की नक्की करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की आपल्या कुरडया कशा झाल्या आहेत त्या. जरासुद्धा लाल होणार नाही, कडक होणार नाही, अशा एकदम कुरकुरीत होतात. खाल्ल्यावर तर बघा किती कुरुम कुरुम छान आवाज येत आहे. तुम्ही सुद्धा करा बरं. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका बरं आणि कमेंट तर नक्की नक्की करा. धन्यवाद.